या सुट्ट्या आपल्याला लागल्या होत्या, या सुट्ट्यांमध्ये सुद्धा कराटे, नेटबॉल या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत. यामध्ये आपल्या विद्यालयाच्या खेळाडूंनी सर्व मेडल मिळवलेले आहेत, तर त्यांचा सत्कार करणे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. बुलढाणा या ठिकाणी जिल्हास्तरीय कराटेच्या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये आपल्या विद्यालयाच्या खेळाडूंनी घवघवीत असं यश संपादन केलं, त्यांनी मेडल मिळवलेले आहे. सर्व खेळाडूंनी गोल्ड मेडल मिळवलेले आहे, तर त्यांचा सत्कार करणे हे आपलं कर्तव्य आहे. कुमारी समृद्धी गवारे या विद्यार्थिनी खेळाडूने गोल्ड मेडल प्राप्त केले आहे. मी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय श्री की त्यांनी या विद्यार्थिनीला गोल्ड मेडल द्यावं. नंतर दुसरी खेळाडू आहे कुमारी तनिष्का अवचार, या खेळाडूने सुद्धा गोल्ड मेडल मिळालेलं आहे. आपल्या विद्यालयाचे उपप्राचार्य श्री अडसोळे सर यांना विनंती करतो की त्यांनी या खेळाडूला गोल्ड मेडल द्यावं. तिसरी खेळाडू आहे अनुराधा बकाल, या खेळाडूने सुद्धा गोल्ड मेडल मिळालेलं आहे. आपल्या सर्व खेळाडूंना गोल्ड मेडल मिळालेलं आहे. मी पर्यवेक्षक श्री रंगे सर यांना विनंती करतो की त्यांनी या खेळाडूला मेडल द्यावं. भक्ती फुलदारे, श्री सेठी सर या खेळाडूला मेडल देतील. नंतर तनुजा बांदरगे, तायरे सर या खेळाडूला गोल्ड मेडल देतील. कुमारी प्रेरणा खेडेकर, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री धवले सर सर्वांना आणि इथंच थांबायचं स्टेजवर तुम्ही सर्वांनी. अर्जुन कुहिरे तर या सर्व खेळाडूंनी गोल्ड मेडल मिळवले आहे. मी आपल्या विद्यालयाचे उपप्राचार्य श्री अडसोळे सरांना विनंती करतो की त्यांनी अर्जुन कुहिरेला गोल्ड मेडल द्यावं. त्याचप्रमाणे अंडर 17चा रिलेचा जो संघ आपला विभाग स्तरावर गेलेला होता 4x400 मध्ये आपल्या या रिलेच्या संघाने द्वितीय स्थान, दुसरा क्रमांक त्या ठिकाणी मिळवलेला आहे. तर मी आपल्या पूर्ण संघांना, अंडर 17च्या या संघाला स्टेजवर बोलवतो. त्यांनी आपल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या बुके आणि बुके त्यांचा घेऊन सत्कार करतील. सर, सर्व सर, दंडे सर. मुलींचा अंडर 19चा नेटबॉलचा संघ हा सुद्धा विभाग स्तरावर या संघाने तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. मी त्या संघाला सुद्धा आमंत्रित करतो. सर्व मान्यवरांनी या संघाला सुद्धा बुके देऊन त्यांचा सत्कार करावा. चला, मागच्या वर्षी आपल्या विद्यालयाचा खेळाडू उत्कर्ष बायकर याने रायफल शूटिंगमध्ये जी साईड असते त्यामध्ये ओपन साईड आणि डीप साईड, तर ओपन साईडमध्ये या विद्यार्थ्याने नॅशनल लेवलवर द्वितीय क्रमांक आलेला होता त्याचा मागच्या वर्षी. आता या नुकत्याच या स्पर्धा संपन्न झाल्या, विभाग राज्यस्तरासाठी या उत्कर्ष बायकरची रायफल शूटिंगसाठी निवड झालेली आहे. त्याला राज्यस्तरावर त्याची निवड झालेली आहे. मी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य श्री बायकर सर, आपला गवले सरांना विनंती करतो की त्यांनी या खेळाडूला गोल्ड मेडल आणि बुके देऊन त्याचा सत्कार करावा. बुके दे. यानंतर ज्या खेळाडूंची तलवारबाजीमध्ये राज्य स्तरावर निवड झालेली आहे, जे आता 13-14 तारखेला या स्पर्धा संपन्न होणार आहे, तर त्यामध्ये विराज जाधव याने सुद्धा गोल्ड मेडल मिळवलेला आहे. त्याचा विराज जाधव आलेला आहे का? त्याचा क्रीडा प्रमुख जो असेल त्याने यायचा आहे इथं. विराज जाधव सर, कॅप्टन आहे, क्रीडा प्रमुख. चल धावत आहे, चल धावत चल. मी आपल्या विद्यालयाचे उपप्राचार्य श्री आरफे सर यांना विनंती करतो की त्याला गोल्ड मेडल आणि बुके द्यावा. रुद्र मगर याची सुद्धा राज्यस्तरावर निवड झालेली आहे. रुद्र मगर.
रुद्रमगर त्या वर्गाचा क्रीडा प्रमुख असेल त्याने यायचा आहे. याने सुद्धा राज्य स्तरावर आपलं स्थान निश्चित केलेलं आहे. त्याला सुद्धा मेडल मिळालेलं आहे. मी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व पर्यवेक्षक यांना विनंती करतो की त्याला बुके आणि मेडल देऊन त्याचा सत्कार करावा. नंतर घेऊ. नंतर श्रुती किरके या खेळाडूला सुद्धा सिल्वर मेडल मिळालेला आहे. आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री दलके सर यांना विनंती करतो की त्यांनी या श्रुतीला सिल्वर मेडल आणि बुके द्यावं. कुमारी जीविका मोरे या खेळाडूची सुद्धा राज्यस्तरावर निवड झालेली आहे. तिला ब्रॉन्झ मेडल मिळाले आहे. मी सेठे सर, तायडे सरांना विनंती करतो की या खेळाडूला मेडल आणि बुके द्यावं. या सर, तायडे सर, सेठे सर या.
निघाला निघाला.
सर्व खेळाडूंचा आपण एकदा स्काउट पद्धतीने अभिनंदन करू. Scout clap गो. धन्यवाद सर.